Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. राज्यामध्ये महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले असून महायुतीच सत्तेवर येणार हे निश्चित झाले आहे. मात्र राज्यातील नव्या सरकारचा शपथविधी कधी होणार याची उत्सुकता राज्यातील जनतेला लागलेली आहे. अशातच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar bavankule यांनी नवीन माहिती दिली आहे. Chandrashekhar bavankule म्हणाले की राज्यातील नव्या सरकारचा शपथविधी 5 डिसेंबरला होणार आहे. यावेळी या शपथविधीला पंतप्रधान नरेंद्र मोदीसुद्धा उपस्थित राहणार आहे, अशी माहिती प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar bavankule यांनी दिली आहे. तसेच राज्यात एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री हा फॉर्म्युला राहणार असून मुख्यमंत्रीपद भारतीय जनता पार्टीकडेच असणार आहे हे निश्चित झाले आहे. तशी माहिती अजितदादा पवार यांनी सुद्धा दिली आहे. अजितदादा पवार म्हणाले की राज्यात एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री राहणार असून मुख्यमंत्रीपद हे भारतीय जनता पार्टीकडेच असणार आहे.